नमस्कार शेतकरी मित्रांनो, कृषी कल्याण यूट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत. तर शेतकरी मित्रांनो, राज्यातील चौतीस जिल्ह्यातील शेतकरी बांधवांसाठी आनंदाची बातमी आहे, कारण की मित्रांनो राज्याचं सध्या पावसाळी अधिवेशन सुरू आहे आणि या पावसाळी अधिवेशनामध्ये राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या माध्यमातून राज्यातील चौतीस जिल्ह्यातील शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये पंधरा जुलै दोन हजार चोवीसपर्यंत नुकसान भरपाईची रक्कम जमा होणार असल्याची माहिती मुख्यमंत्री श्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री व अर्थमंत्री अजित पवार यांच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे. तर मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून ते कोणते जिल्हे आहेत की त्या जिल्ह्यामध्ये वाटप होणार आहे आणि त्या जिल्ह्यातील किती शेतकरी पात्र आहे, किती कोटी रुपये निधी वितरित करण्यात आलेला आहे, संपूर्ण राज्यातील संपूर्ण चौतीस जिल्ह्याची आकडेवारी, संपूर्ण यादी आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर नमस्कार, मी ज्ञानेश्वर सवणकर स्वागत करतो कृषी कल्याण यूट्यूब चॅनलमध्ये. सर्व शेतकरी बांधवांना एक महत्त्व महत्त्वाची विनंती आहे, साईडला दिसत असलेल्या लाल, काळ्या किंवा पांढऱ्या बटनावरती दाबा, जेणेकरून तुम्ही आमचे सबस्क्रायबर व्हाल आणि सबस्क्राईब जर केलं तर इथून पुढे तुम्हाला आमचे व्हिडिओ संपूर्ण रोज रोज पाहायला भेटतील. तर मित्रांनो, चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, राज्यातील चौतीस जिल्ह्यातील शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये नुकसान भरपाईचे पैसे पंधरा जुलै दोन हजार चोवीसपर्यंत जमा होणार असल्याची ग्वाही मुख्यमंत्र्यांच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे. ज्यामध्ये प्रामुख्याने पहिला जिल्हा छत्रपती संभाजीनगर आणि छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील दोन लाख त्रेसष्ट हजार नऊशे चौसष्ट शेतकरी पात्र आहेत. या शेतकऱ्यांना दोनशे सहा कोटी अठ्ठावन्न हजार रुपये मंजूर केलेले आहेत. यांच्यापैकी ज्या शेतकऱ्यांचे पैसे वाटप राहिलेले आहेत त्यांचे पैसे स पंधरा जुलैपर्यंत जमा होणार असल्याची माहिती मुख्यमंत्र्यांच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे. दुसरा ज्या जिल्हा आहे मित्रांनो जालना आणि जालना जिल्ह्यातील एक लाख एक्क्याण्णव हजार दोनशे एकोणीस शेतकरी पात्र करण्यात आलेले आहेत. या शेतकऱ्यांना एकशे एक्क्याण्णव कोटी शहात्तर लाख रुपये मंजूर करण्यात आलेले आहेत. यासुद्धा जिल्ह्यातील शेतकऱ्यांचे पैसे पंधरा जुलै दोन हजार चोवीसपर्यंत जमा होणार आहेत. मित्रांनो, तिसरा जिल्हा आहे बीड आणि बीड जिल्ह्यातील फक्त पंधरा शेतकरी पात्र आहेत आणि पंधरा शेतकऱ्यांना दोन लाख एकोणीस हजार दोन लाख एकोणीस हजार निधी मंजूर करण्यात आलेला आहे. यासुद्धा जिल्ह्यातील शेतकऱ्यांचे पैसे पंधरा जुलैपर्यंत जमा होणार आहेत. मित्रांनो, पुढचा जिल्हा आहे लातूर आणि लातूर जिल्ह्यातील सहाशे पंचावन्न शेतकऱ्यांना पस्तीस पस्तीस लाख एक्क्याण्णव हजार रुपये मंजूर करण्यात आले आहेत आणि यासुद्धा सहाशे पंचावन्न शेतकऱ्यांचे पैसे पंधरा जुलैपर्यंत जमा होणार आहेत. मित्रांनो, पुढचा जिल्हा आहे धाराशिव. धाराशिव जिल्ह्यातील एक हजार नऊशे बारा शेतकऱ्यांना चार लाख एकोणतीस हजार रुपये राज्य सरकारने मंजूर केलेले आहेत आणि यासुद्धा शेतकऱ्यांचे पैसे पंधरा जुलैपर्यंत जमा होणार आहेत. पुढचा जिल्हा आहे नांदेड. नांदेड जिल्ह्यातील तीन हजार नऊशे बावीस शेतकऱ्यांना आठ कोटी ऐंशी लाख रुपये मंजूर केलेले आहेत आणि या शेत यासुद्धा शेतकऱ्यांचे पैसे पंधरा जुलै दोन हजार चोवीसपर्यंत जमा होणार आहेत. पुढचा जिल्हा आहे मित्रांनो परभणी आणि परभणी जिल्ह्यातील दोन लाख एक दोन लाख एकतीस हजार सातशे सत्त्याऐंशी शेतकऱ्यांना एकशे तीस कोटी ऐंशी लाख रुपये राज्य सरकारने मंजूर केलेले आहेत आणि या शेतकऱ्यांपैकी ज्या शेतकऱ्यांचे पैसे जमा व्हायचे राहिले आहेत त्यांचे पंधरा जुलैपर्यंत पैसे जमा होतील अशी माहिती मुख्यमंत्री श्री एकनाथ शिंदे यांच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे. मित्रांनो, पुढचा जिल्हा आहे हिंगोली आणि हिंगोली जिल्ह्यातील दोन लाख सत्तावन्न हजार चारशे सत्त्याऐंशी शेतकऱ्यांना एकशे सदुसष्ट कोटी शहाऐंशी लाख पासष्ट हजार रुपये मंजूर करण्यात आले आहेत आणि या हिंगोली जिल्ह्यातील बाकी राहिलेल्या के वाय सी केलेल्या शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये पंधरा जुलै दोन हजार चोवीसपर्यंत ह्या निधीचं वितरण होईल अशी माहिती मुख्यमंत्री श्री एकनाथ शिंदे यांच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे. मित्रांनो, पुढचा जिल्हा आहे बुलढाणा आणि बुलढाणा जिल्ह्यातील दोन लाख शहात्तर हजार पाचशे पंच्याहत्तर शेतकऱ्यांना दोनशे वीस कोटी चौतीस लाख रुपये मंजूर करण्यात आलेले आहेत. यासुद्धा शेतकऱ्यांचे पैसे पंधरा जुलै दोन हजार चोवीसपर्यंत जमा होणार असल्याची माहिती मुख्यमंत्र्यांच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे. मित्रांनो, पुढचा जिल्हा आहे अकोला आणि अकोला जिल्ह्यातील दोन लाख चौवेचाळीस हजार एकोणपन्नास शेतकऱ्यांना तीनशे बत्तीस कोटी शहाण्णव लाख रुपये मंजूर करण्यात आलेले आहेत आणि अकोला जिल्ह्यातील निधीचं वितरण राहिलेल्या शेतकऱ्यांना एकूण जी काही निधीचं वितरण आहे पंधरा जुलै दोन हजार चोवीसपर्यंत पूर्ण होईल अशी माहिती देण्यात आलेली आहे. मित्रांनो, पुढचा जिल्हा आहे वाशिम. वाशिम जिल्ह्यातील दोन लाख सहा हजार एकशे चौसष्ट शेतकऱ्यांना एकशे पंधरा कोटी सव्वीस लाख रुपयाचं निधीचं वितरण होणार आहे. वाशिम जिल्ह्यातील निधीचं वितरण बाकी राहिलेल्या शेतकऱ्यांना पंधरा जुलैपर्यंत या निधीचं वितरण होईल अशी माहिती मुख्यमंत्र्यांच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे. मित्रांनो, पुढचा जिल्हा आहे अमरावती आणि अमरावती जिल्ह्यातील सर्वात जास्त निधी दिलेला जिल्हा म्हणजे अमरावती आणि अमरावती जिल्ह्याला तीनशे सत्तावन्न कोटी पंच्याण्णव लाख रुपये मंजूर केलेले आहेत आणि या अमरावती जिल्ह्यातील पात्र शेतकरी संख्या दोन लाख सत्त्याण्णव हजार नऊ नऊशे बहात्तर दोन लाख सत्त्याण्णव हजार नऊशे बहात्तर शेतकऱ्यांना तीनशे सत्तावन्न कोटी पंच्याण्णव लाख रुपये मंजूर केलेले आहेत आणि यासुद्धा शेतकऱ्यांचे पैसे पंधरा जुलैपर्यंत त्यांच्या खात्यामध्ये येतील अशी माहिती देण्यात आलेली आहे. मित्रांनो, पुढचा जिल्हा आहे यवतमाळ आणि यवतमाळ जिल्ह्यातील चौऱ्याऐंशी हजार चारशे एकावन्न शेतकऱ्यांना एकोणसत्तर लाख पस्तीस हजार रुपये मंजूर केलेले आहेत आणि यासुद्धा शेतकऱ्यांना पैसे पंधरा जुलैपर्यंत येतील अशी माहिती देण्यात आलेली आहे. वर्धा जिल्ह्यातील सतरा शेतकऱ्यांना एक लाख तेवीस हजार, नागपूर जिल्ह्यातील अठरा हजार सत्तर शेतकऱ्यांना बत्तीस कोटी अडुसष्ट अडुसष्ट लाख रुपये बत्तीस कोटी अडुसष्ट लाख, भंडारा जिल्ह्यातील सव्वीस हजार दोनशे नऊ शेतकऱ्यांना तेवीस लाख अठरा हजार, गोंदिया जिल्ह्यातील एकूण अठ्ठावीस हजार दोनशे त्र्याहत्तर शेतकऱ्यांना वीस कोटी चोपन्न लाख, चंद्रपूर जिल्ह्यातील एकोणचाळीस हजार सहाशे अठ्ठ्याऐंशी शेतकऱ्यांना सव्वीस कोटी अठ्ठ्याहत्तर लाख रुपये, गडचिरोली जिल्ह्यातील एक हजार तीन शे शेतकरी पात्र आहेत. याचबरोबर मित्रांनो, पुढचा महत्त्वाचा जिल्हा तो म्हणजे पालघर जिल्हा आणि पालघर जिल्ह्यातील सात हजार तीनशे सत्त्याण्णव शेतकऱ्यांना दोन कोटी साठ लाख रुपये यासुद्धा शेतकऱ्यांचे पैसे पंधरा जुलै दोन हजार चोवीसपर्यंत जमा होणार असल्याची माहिती मुख्यमंत्री श्री एकनाथ शिंदे यांच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे. मित्रांनो, पुढचा जिल्हा आहे ठाणे. ठाणे जिल्ह्यातील सातशे सव्वीस शेतकऱ्यांना तेहतीस लाख रुपये, रत्नागिरी जिल्ह्यातील तीनशे पासष्ट शेतकऱ्यांना अकरा लाख पासष्ट हजार, रायगड जिल्ह्यातील चार हजार पाचशे साठ शेतकऱ्यांना एक कोटी त्रेसष्ट लाख चार हजार रुपये, याचबरोबर सिंधुदुर्ग जिल्ह्यातील सहाशे पस्तीस शेतकऱ्यांना सोळा लाख चौसष्ट हजार, नाशिक जिल्ह्यातील एकावन्न महसूल मंडळातील पासष्ट हजार आठशे एकोणपन्नास शेतकऱ्यांना नव्याण्णव कोटी अठ्ठ्याहत्तर लाख, धुळे जिल्ह्यातील अठ्ठावीस महसूल मंडळातील सातशे बत्तीस शेतकऱ्यांना एकोणऐंशी लाख रुपये, याचबरोबर नंदुरबार जिल्ह्यातील तेरा महसूल मंडळातील सहा हजार पाचशे एक्क्याऐंशी शेतकऱ्यांना चार कोटी पंच्याण्णव लाख रुपये, याचबरोबर जळगाव जिल्ह्यातील अडुसष्ट महसूल मंडळातील तेरा हजार चारशे एकाहत्तर शेतकऱ्यांना दहा कोटी वीस लाख, अहिल्यानगर जिल्ह्यातील नव्वद महसूल मंडळातील एकवीस हजार सहाशे त्र्याऐंशी शेतकऱ्यांना अठ्ठावीस कोटी सदतीस लाख रुपये. मित्रांनो, अहिल्यानगर जिल्ह्यातील ज्या ज्या शेतकऱ्यांचे हे पैसे जमा राहिलेले जमा व्हायचे राहिले त्यांचे पैसे पंधरा जुलै दोन हजार चोवीसपर्यंत जमा होणार आहेत. पंधरा जुलै दोन हजार चोवीसपर्यंत अहिल्यानगर जिल्ह्यातील शेतकऱ्यांचे पैसे जमा होतील अशी माहितीसुद्धा देण्यात आलेली आहे. मित्रांनो, पुढचा जिल्हा आहे पुणे आणि पुणे जिल्ह्यातील एकोणीस हजार सातशे सत्तावीस शेतकऱ्यांना अठरा कोटी पंधरा लाख रुपये, पुणे जिल्ह्यातील चाळीस महसूल मंडळातील एकोणीस हजार सातशे सत्तावीस शेतकऱ्यांना अठरा कोटी पंधरा लाख रुपये, सोलापूर जिल्ह्यातील सेहेचाळीस महसूल मंडळातील एकोणपन्नास हजार चौऱ्याण्णव शेतकऱ्यांना ब्याऐंशी कोटी अठ्ठेचाळीस लाख रुपये, सातारा जिल्ह्यातील पासष्ट महसूल मंडळातील एकशे ब्याऐंशी शेतकऱ्यांना पंचवीस लाख चौसष्ट हजार रुपये, सांगली जिल्ह्यातील छत्तीस महसूल मंडळातील एकतीस हजार पाचशे छत्तीस शेतकऱ्यांना अठ्ठावन्न कोटी अकरा लाख, कोल्हापूर जिल्ह्यातील बारा महसूल मंडळातील एकाहत्तर शेतकऱ्यांना दोन लाख तेहतीस हजार रुपये ही नुकसान भरपाई वाटप केली जाणार आहे. आणि ह्या सर्व संपूर्ण जे काही मी तुम्हाला चौतीस जिल्हे सांगितले या चौतीस जिल्ह्यातले ज्या काही शेतकऱ्यांचं नुकसान भरपाई वितरण बाकी आहे हे संपूर्ण वितरण पंधरा जुलैपर्यंत त्यांच्या खात्यामध्ये होईल अशी माहिती मुख्यमंत्री श्री यां श्री एकनाथ शिंदे यांच्या माध्यमातून पावसाळी अधिवेशनामध्ये बोलताना दिली. मित्रांनो, एकूण राज्यातील या चौतीस जिल्ह्यातील तेवीस लाख शहाण्णव हजार एकसष्ट शेतकरी पात्र आहेत आणि या तेवीस लाख शहाण्णव हजार एकसष्ट शेतकऱ्यांपैकी ज्या शेतकऱ्यांचे पैसे जमा व्हायचे राहिलेले आहेत त्यांचे पैसे पंधरा जुलै दोन हजार चोवीसपर्यंत जमा होतील अशी माहिती मुख्यमंत्र्यांच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे. डी बी टी म्हणजेच डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफरद्वारे हे संपूर्ण या निधीचं वितरण होणार आहे. आणि मित्रांनो, हेक्टरी किती रुपये भेटणार हे हेही आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. मित्रांनो, जिरायत हेक्टरी जिरायत पिकासाठी तेरा हजार सहाशे रुपये, बागायत पिकासाठी हेक्टरी सत्तावीस हजार रुपये, तर फळ पिकांसाठी बहुवार्षिक पिकांसाठी छत्तीस हजार रुपये प्रति हेक्टरी ही नुकसान भरपाई देणार देण्यात येणार आहे. आणि एकूण तीन हेक्टरच्या मर्यादेमध्ये हे संपूर्ण निधीचं वितरण केलं जाणार आहे अशी माहिती मुख्यमंत्र्यांच्या माध्यमातून व कृषी मंत्र्यांच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे. एकूण राज्यातील या चौतीस जिल्ह्यातील दोन हजार एकूण या चौतीस जिल्ह्यातील तेवीस लाख नऊ हजार एकसष्ट शेतकऱ्यांना दोन हजार एकशे नऊ कोटी अठ्ठ्याहत्तर लाख रुपये निधी मंजूर केलेला आहे. आणि या सर्व शेतकऱ्यांपैकी ज्या ज्या पै ज्या शेतकऱ्यांना पैसे यायचे बाकी आहेत त्या सर्व शेतकऱ्यांना पैसे येणार आहेत पंधरा जुलैपर्यंत. तर मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून अवकाळी नुकसान भरपाई संदर्भात छोटंसं अपडेट जाणून घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. हे अपडेट तुम्हाला कसं वाटलं कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आणि शेवटी आमचे यूट्यूब चॅनल कृषी कल्याण यूट्यूब चॅनलवर जर नवीन असाल चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर एक लाईक करा, प्रत्येक शेतकरी बांधवांपर्यंत महत्त्वाची माहिती शेअर करा. तर मित्रांनो, तुर्तास इथेच थांबतो, तोपर्यंत आपल्या सर्वांचे मनापासून धन्यवाद.